आता आपण नेवासा ते पंढरपूर ज्ञानेश्वरी पालखी सोहळा नेलाय. आपण अनेक जण त्याचे साक्षीदार आहात. एवढा मोठा सोहळा, अलौकिक सोहळा, ज्ञानोबरायांच्याच कृपेनं, सद्गुरू जोग महाराजांच्या कृपेनं, अनेक साधू संतांच्या कृपेनं तो सोहळा पूर्ण झाला. पण अंतिम दिवशी करकंब मुक्कामी गुरुवर्य शांतिब्रह्म मारुती बाबा कुरेकर यांचं कीर्तन झालं आणि अचानक बाबा आले. आपण ज्या वेळेला सत्कर्म करत असतो त्या सत्कर्माची खरी फलश्रुती अशी असते, एखादा महात्मा त्या सत्कर्मामध्ये प्रवृत्त होतो येतो, हीच त्या सत्कर्माची काय असते, फलश्रुती असते. श्री गुरु अपैसा भेटेची गा, जैशी कर्मसाम्य दशा होय जेथ विरेशा. श्री गुरु त्या ठिकाणी येतात, आपल्याला तृप्त करतात. गुरुवर्य बाबांनी सांगितलं, नेवाशाचा जो पैसखांब आहे तो पैसखांब म्हणजे परिस आहे, आणि त्या परिसाला लोखंड लागलं की लोखंडाचं काय होतं, सोनं होतं. तसं आपलं मस्तक लोखंड रूपाने आहे, आपण त्याचं दर्शन घेतलं की आपलं काय होणार आहे, आपल्या जीवनाचं सोनं होणार आहे. अरे ज्ञानोबरायांच्याकडे काय कमी आहे? रेड्याच्या मुखातून वेद बोलवण्याची ताकद माझ्या ज्ञानोबरायांच्याकडे आहे. निर्जीव असणारी भिंत ज्ञानोबरायांनी चालवली आहे. जी स्त्री आहे त्या स्त्रीला देखील ज्ञानोबरायांनी पुरुषामध्ये रूपांतर केलंय. आपलीच गोष्ट आहे, निर्जीव असणारे प्रेतवत झालेल्या सच्चिदानंद बाबा, त्या सच्चिदानंद बाबाला जिवंत केलंय. अनेक अनेक ज्ञानोबरायांनी ही चमत्कार लोकांच्या करता दाखवले, कारण चमत्कार केल्याशिवाय नमस्कार मिळत नाही. आमचे बाबा एक आहे ते सांगत असतात, नखरा केल्याशिवाय इकरा होत नाही. म्हणून अलीकडे लोक कीर्तनात नखरा करायला लागले. नका काही का माल, पण नखरा नाही करायचा आपल्याला. परीस खांब आहे, त्या पैस खांबाला जर कान लावला ना तर आतमधून आवाज येतो, ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. ज्ञानोबरांच्या त्या पैस खांबाजवळ अनेको पद्धतीची ऊर्जा आहे, ऊर्जा केंद्र आहे, विश्वाचं ऊर्जा केंद्र ज्ञानोबरायांचं ते पैस खांबाचं मंदिर आहे. आपण त्याला हलक्यामध्ये घेतो, आपल्याला तिथं पाहिजे तसा आनंद मिळतो न मिळतो ज्याचा त्याला, पण जो जाणीवपूर्वक त्या ठिकाणी जातो त्याला तो आनंद मिळाल्याशिवाय राहत नाही. पण त्याच्याकरता सोनं करण्याकरता सुद्धा तो कोण असला पाहिजे, रत्न पारखी असला पाहिजे. विठाला विठाला.